अशा राजमाता जिजाऊ, उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, आमचे स्फूर्तिस्थान श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांचे शौर्य पाहून मृत्यूही नतमस्तक झाला असे धर्मवीर संभाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. नमस्कार, मी वैष्णवी विश्वजित शिंदे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. निश्चयाचा महामेरू, बहुत जणांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर, जो उगवत्या सूर्याची शान, आपल्या मनाचा धगधगता स्वाभिमान, सह्याद्रीच्या शंभूचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात ज्याला पहिले स्थान, अशा राजाला माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. शिवबा जन्मले तेव्हा हिंदूंची स्थिती काय होती हो? तर त्यांना गुलाम केले जायचे, हिंदूंची मंदिरे उद्ध्वस्त केली जायची, स्त्रियांना समाजात मानाचे स्थान नव्हते. अशा परिस्थितीत जिजाऊने महाराजांना धडे दिले, विश्व जागवल्या आणि म्हणाल्या, शिवबा आता माघार नाही, स्वराज्यासाठी प्राणाची आहुती दिली तरी बेहत्तर. महाराजांनी जीवाला जीव देणारे अठरा पगड जातींच्या मावळ्यांना तयार केले. जे वय खेळण्या बागडण्याचे होते त्या वयात माझ्या राजाने हातात तलवार घेतली. त्यांना जाण होती गोरगरीब जनतेची, रयतेचे संरक्षण करण्याची आणि अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वेळी शस्त्र उचललात म्हणून हिंदूंचे रक्षण झाले. राजे तुम्ही होतात म्हणूनच आम्ही हे स्वराज्य पाहिले, आम्ही हे स्वराज्य पाहिले. दुष्काळातील गोरगरीब जनतेला मदत केली, जलव्यवस्थापन केले, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावायचा नाही असे ते मावळ्यांना ठणकावून सांगत. स्वराज्यातील गोरगरीब शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देणारं हे महाराजांचं पहिलं सरकार होतं. म्हणूनच मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की माझ्या राजाच्या राज्यात एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही आणि खऱ्या अर्थाने शिवछत्रपतींचं राज्य हे रयतेचं स्वराज्य झालं. मला महाराजांचा एक अनमोल विचार खूप आवडतो की एक लहान पाऊल एक लहान ध्येय प्राप्त करून देते आणि तेच पाऊल नंतर विशाल ध्येय देखील प्राप्त करून देते. महाराष्ट्रातील बराचसा भाग अहमदनगर अहमदनगरचा निजामशाह आणि विजापूरचा आदिलशाह यांच्या सत्तेत होता. ते रयतेचे खूप हाल करायचे, आयाबायांची अब्रू लुटली जायची. पण परस्त्रीला मातेसमान मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय कलम करण्याचे आदेश माझ्या राजाच्या राज्यात होते. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते, पण शंभर टक्के संरक्षण होते. म्हणून ताईंनो तुम्हाला सांगते, जर कोणी तुम्हाला हात लावला ना तर तुम्ही ऐग करता कामा नये, पण ज्याने तुम्हाला हात लावलाय ना त्याला मात्र त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अगं तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या नजरेची धार हाय, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीची वार हाय, भगव्याची रक्षिणी तू स्वराज्य शान हाय, दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेक आहे, तू जिजाऊंची लेक आहे. पराक्रमाच्या बाबतीत शिवरायांचा हात कोणी धरणार नाही, शौर्याच्या बाबतीत महाराजांची तुलना कोणाशीच होणार नाही. म्हणून तर म्हणतात ना, बारा महिने अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य, सात संवेदना, पाच महासागर, चार वेद, तीन ऋतू, दोन डोळे आणि फक्त एकच छत्रपती शिवाजी महाराज. या जगात या जगात महाराष्ट्राच्या मातीत कित्येक लोक रोज जन्माला येतात व रोज मरतात, पण याच्या मृत्यूची नोंद इतिहासाने कधीच ठेवली नाही. एक असा राजा होऊन गेला की ज्याने त्यांच्या मृत्यूची नाही तर त्यांच्या जन्माची आणि मृत्यूची नोंद फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या इतिहासात लिहून ठेवली. असे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला जर कोणी विचारलं ना की तू कोठून आलीस, तर मी छाती ठोकपणे सांगेन की मी छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रातून आले. असा होता माझा राजा, शूर, पराक्रमी, पराकोटीचा चारित्र्य संपन्न, आकाशाएवढं उत्तुंग व्यक्तिमत्व लाभलेला माझा राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जणांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. लिहावं ना, पण असं लिहावं की मुर्द्यांना घाम फुटला पाहिजे, दगडाची राख झाली पाहिजे, पाण्याला आग लागली पाहिजे आणि जो वाचेल ना तो फक्त आणि फक्त महाराजांच्या विचारांचा वाघ झाला पाहिजे, महाराजांच्या विचारांचा वाघ झाला पाहिजे. राजे, तुम्ही असता तर तुमच्या सावलीने सूर्यही झाकला असता आणि तुमचा पराक्रम पाहून चंद्रही मुजऱ्याला झुकला असता, चंद्रही मुजऱ्याला झुकला असता. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. धन्यवाद.